इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात भारी आणि काळ्या जमिनीचं प्रमाण खूप जास्त आहे. अशा भारी काळ्या जमिनीमध्येच क्षार आणि पाण्याचं प्रमाण वाढून सुपीक जमिनी क्षारपड पाणथळ होऊन नापीक होण्याचं प्रमाण वाढलंय. ही समस्या प्रामुख्याने ऊस पट्ट्यात दिसून येते. अशी क्षारपड जमीन भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धतीनं सुधारता येते असं दिसून आलंय. काय आहे ही पद्धत, तीच समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पुणे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड आणि विदर्भात वर्धा, अमरावती, अकोला जिल्ह्यात क्षारपड जमिनीचं प्रमाण वाढत आहे. क्षारपड जमिनीमुळे ऊस उत्पादन हेक्टरी पन्नास ते साठ टनांपर्यंत कमी झालेलं आहे. त्यामुळे अशा जमिनीत पीक घेणं परवडणारे नाही. या क्षारपड जमिनी सुधारण्यासाठी सांगली जिल्ह्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेल्या कसबे डिग्रस येथील कृषी संशोधन केंद्रानं प्रयत्न सुरू केले. या प्रयत्नातून मध्यम ते भारी, काळ्या, पाणथळ आणि क्षारपड जमिनीची सुधारणा करण्यासाठी भूमिगत निचरा पद्धत, सेंद्रिय आणि रासायनिक भूसुधारकांचा एकात्मिक वापर फायदेशीर असल्याचं आढळलं. यापैकी भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धत फायदेशीर ठरत आहे. भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा तंत्रज्ञान हे खूप काही अवघड अशी पद्धत नाही. या पद्धतीत क्षारपड जमिनीत सच्छिद्र पाईप गाडून या पाईपवाटे शेतातील क्षारपड पाणी गोळा करून शेताबाहेर काढलं जातं. त्यासाठी सुरुवातीला क्षारपड जमिनीत शून्य पूर्णांक नऊ ते दीड मीटर खोलीचे चर काढले जातात. त्यात छिद्र असलेले पी व्ही सी निचरा पाईप गाडले जातात. पाईप गाडण्यापूर्वी त्या पाईपभोवती गाळण म्हणजेच फिल्टर म्हणून सात पूर्णांक पाच ते दहा सेंटीमीटर जाडीचा कराळा किंवा चाळ, वाळूचा थर किंवा सिंथेटिक फिल्टर गुंडाळून जमिनीमध्ये विशिष्ट उतार देऊन गाडले जातात. या मुख्य पाईपला lateral pipe, collector pipe, submain pipe जोडले जातात. पिकांच्या मुळाजवळचे क्षार आणि जास्तीचं पाणी मातीतून पाझरून पहिल्यांदा लॅटरल पाईपमध्ये येईल अशा पद्धतीनं छिद्र असलेले lateral pipe, collector pipe, submain pipe आणि मेन पाईप एकमेकांना जोडावेत. लॅटरल पाईपमधून वाहत जाणारं पाणी आणि कलेक्टर पाईपमध्ये येऊन कलेक्टर पाईपमधून सबमेन आणि मेन पाईप वाटे शेवटी नैसर्गिक ओढा, नाला किंवा नदीमध्ये सोडावं. ज्या ठिकाणी नदी, नाले, ओढे नसतील अशा ठिकाणी मेन पाईपमधून निचरा होणारं पाणी विहीर किंवा तलावामध्ये साठवून उपसा करून शेताबाहेर काढलं पाहिजे. या भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धतीसाठी हेक्टरी दीड ते अडीच लाख रुपये खर्च येतो. हा खर्च जास्त वाटत असला तरी एकदाच अशी व्यवस्था करून ठेवली तर पुढे कमीत कमी पंचवीस वर्षापर्यंत फायदा होत राहतो. त्यामुळे या पद्धतीसाठी प्रति हेक्टरी प्रतिवर्ष सहा ते दहा हजार रुपये खर्च येतो.